कट मारण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणाचं पर्यावसन अखेर मर्डरमध्ये झालं. या प्रकरणी अकलूज पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे.
मौजे राऊतनगर अकलूज तालुका माळशिरस इथे राहणारा विक्रम जगदीश चैगुले वय पस्तीस वर्ष हा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत होता. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये हरिदास वाघमोडे याच्या ट्रॅक्टरला त्याच्या रिक्षाचा कट लागल्यानं त्यांच्यात भांडण झालं होतं. यावेळी विक्रम चैगुले यांना हरिदास वाघमोडे यास मारहाण केली होती. त्यामुळं हरिदास वाघमोडे यानं विक्रम चैगुले याच्याविरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून गुन्हा दाखल झाला होता. यानंतर रात्रीच्या सुमारास विक्रम चैगुले हा त्याच्या मुलीसह बहिणीच्या घरी जाऊन जेवण करत असताना आरोपीनं कुऱ्हाड, कोयता, काठ्यासह येऊन मारहाण केली. या मारहाणीत विक्रम चैगुले हा गंभीर जखमी झाल्यानं त्यास नातेवाईकांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच तो मयत झाल्याचं घोषित करण्यात आलं. सदर घटनेची माहिती अकलूज पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेबाबत विक्रम चैगुले याची बहीण स्वाती अनिल चव्हाण यांनी अकलूज पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानं सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, नारायण शिरगावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज विभाग पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे हे करत आहेत.